नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. प्रिया आणि आजीसाहेबांना पुढे व्हायला सांगून तो त्याच्या काही फाईल आणायला स्टडीमध्ये गेला. कपाटातला ड्रॉवर उघडून त्याने त्यातला हव्या त्या फाईल घेतल्या. ड्रॉवर बंद करणार तोच त्याचं लक्ष कोपऱ्यात पडलेल्या त्या ब्लँक चेकवर गेलं. त्याने जपून ठेवला होता तो चेक अजूनही. तो चेक जरी कोरा असला तरी त्याच्याशी निगडीत काही आठवणी रेखाटल्या गेल्या होत्या. कितीही पुसटल्या तरी मिटत नव्हत्या. प्रत्येक गोष्टीचा हिशोब पैशांमध्ये करणारा तो हा एक हिशोब अजूनही उधार होता त्याच्यावर. त्या चेककडे एकटक बघताना खरं तर त्याला स्वतःचाच प्रचंड राग आला. वाढलेल्या श्वासांवर कंट्रोल करत त्याने धडकन कपाट बंद केलं आणि ताडताड पावलं टाकत स्टडी बाहेर पडला. आता पाहूया पुढे. गणपतीच्या मंदिरात गेल्यावर आजीसाहेबांनी त्या दोघांच्याही हाताने अभिषेक केला. जोडीने देवाला नमस्कार करायला लावला. प्रियाने मनोभावे देवासमोर हात जोडले. देवा, या माऊलीच्या भावनांसोबत खेळते मी. खूप मोठं पाप आहे हे. आयुष्यात कधीही न मिळालेली माया देते आहे ती मला, पण बदल्यात माझ्याकडून फक्त धोका दिला जातोय त्यांना. माफ कर मला, नाईलाज आहे या माझ्या पोटात्या जीवासाठी. मी लायक नाहीये त्यांच्या या सगळ्या प्रेमासाठी, मायेसाठी. पण काय करू देवा, दुसरा पर्याय नाहीये माझ्याकडे. सध्या तरी तिचं दुखणं तिचं परमेश्वराशिवाय आणखी कोणासमोरच ती मांडू शकत नव्हती. किंबहुना हे असं सगळं होणार आहे याची जरा जरी कल्पना असती तर कदाचित तिने विवेकचं प्रपोजल मान्यही केलं नसतं. विवेकच्या एका शब्दावर त्यांनी प्रियावर विश्वास ठेवला. कुठलेच किंतु परंतु त्यांच्या मनात आले नाहीत. अगदी सहज आपल्या नातसुनेच्या रूपात एक्सेप्ट केलं तिला. सगळे अधिकार हक्क देऊन केले. अशावेळी त्यांच्यासोबत असं वागणं एक एक क्षण जड जात होता तिला. हृदयावरच ओझं वाटत होतं. त्यांच्याशी नजर मिळवताना सुद्धा लाज वाटत होती. डोळे उघडून तिने विवेककडे पाहिलं तर तो मात्र कुठल्याच गोष्टीचा फरक पडत नसल्यासारखा वागत होता. हे मंदिरात येणं वगैरे पण औपचारिकता होती त्याच्यासाठी. लवकरात लवकर इथले काम आटपून त्याला ऑफिसमध्ये जायची घाई होती. सत्य कळल्यावर आजीसाहेबांना त्रास होईल, याची काय अवस्था होईल याची जराशीही काळजी त्याच्या चेहऱ्यावर दिसत नव्हती. प्रियाला आश्चर्य वाटलं. कदाचित सगळ्या गोष्टींचा त्याने आधीच विचार केला असेल, केला असावा. तिने मनोमन आशा व्यक्त केली. मंदिरातून विवेक परस्पर ऑफिसला निघून गेला. प्रियाला घेऊन आजीसाहेब हॉस्पिटलला आले. डॉक्टर सुधा म्हणजे त्यांची फॅमिली फ्रेंड होती. माधवीची आजीसाहेबांच्या आता सुनेची मैत्रीण. या या मावशी, कशा आहात? मी बरी आहे, तू सांग काय म्हणते? सगळं ठीक तुमच्या आशीर्वादाने. पण आज तुम्ही इकडे आणि ही कोण? खाली मान घालून बुजल्यासारख्या उभ्या असलेल्या प्रियाकडे पाहून डॉक्टर सुधाने विचारलं. अगं ही विवेकची बायको, कारखानीसांची सून.
आजीसाहेबांनी अभिमानाने ओळख करून दिली. ते ऐकून आता सुधाला धक्काच बसला, पण तसं तिने चेहऱ्यावर दाखवलं नाही. सगळे खूपच लवकर झाले. कुणाला सांगायला कळवायला वेळच मिळाला नाही. आजीसाहेब परिस्थिती सांभाळत बोलल्या, हल्लीची पिढी मावशी, आपण काहीही करू शकत नाही. दोघांनी एकमेकांना निवडलं आणि दोघं खुश आहेत ना, मग झालं. सुधानेही आजीसाहेबांना ऑकवर्ड वाटू नये म्हणून त्यांच्या बाजूने दुजोरा दिला. हो हो, खूप खुश आहे दोघं आणि लवकरच मला पणजी करणार आहेत. आजीसाहेब प्रियाला जवळ घेत तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. तिला मात्र खूप वाईट वाटत होतं. ज्या नातवाच्या येण्याने त्यांच्या घरात आयुष्यात एवढा आनंद उत्साह आलेला तो त्यांचा रक्त नव्हतंच आणि ना ही त्या स्वागत करू पाहणाऱ्या नात्याला काही आयुष्य. सगळा डाव गरजेच्या धर्तीवर उभा असलेला आणि ज्यात नकळतपणे त्यांना फसवलं जात होतं. कॉंग्रॅच्युलेशन. नाव काय आहे तुझं? प्रिया ती हळूच म्हणाली. छान नाव आहे. गोड आहे हा मावशी तुमची सून. विवेकची निवड भारीच असणार म्हणा. ये इथे लेट, चेकअप करूया आपण. डॉक्टर सुधाने तिला लास्ट पिरियडची डेट विचारली. प्रिलिमिनरी चेकअप झाल्यावर डॉक्टर सुधाने आता सोनोग्राफी केली. स्क्रीनवर दिसणारा तो डॉट पाहून प्रियाच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. मातृत्वाची चाहूल म्हणजे कुठल्याही स्त्रीसाठी अध्यात्मिक आनंदाचा क्षण, पण तिच्यासाठी मात्र त्या क्षणापासून वनवास सुरू झाला होता. म्हणूनच तिच्या उदरात वाढणाऱ्या या अंशाला ती स्वतः संकट संपवायला निघाली होती. आता स्वतःच्या स्वार्थी विचारांवर तिला चीड आली, राग आला स्वतःचा. नशीब त्या दिवशी विवेकने वाचवलं आपल्याला, नाहीतर केवढं मोठं पाप करणार होतो आपण. पोटात अंकुरलेल्या या जीवाला डोळ्यासमोर पाहून तिला निश्चय अजूनच दृढ दृढ झाला. बस इथून पुढे या बाळासाठी जगायचं. सगळं ठीक आहे. काही औषधं लिहून देते मी. सुरुवातीचे तीन महिने नीट आराम कर. बाकी तसं काळजीचं काही कारण नाहीये. आपल्या जागेवर येऊन बसत डॉक्टर सुधा म्हणाल्या. प्रिया ही समोरच्या खुर्चीवर येऊन बसली. छानपैकी जेवण करायचं, भरपूर पालेभाज्या खायच्या, आनंदी राहायचं, कळलं? प्रिस्क्रिप्शनचं पान तिच्यासमोर ठेवत डॉक्टर सुधाने हसून म्हटलं. तिने नाही केलं तर मी आहे ना तिच्याकडून सगळं करून घ्यायला. हो, मग तर प्रश्नच मिटला. तू ठरवलं तरी तुला हयगय करू देणार नाहीत मावशी, बरोबर ना? अगदी बरोबर. विवेक नाही आला सोबत. आता तरी वेळ काढ म्हणा त्याला बायकोसाठी आणि होणाऱ्या बाळासाठी. डॉक्टर सुधा आजीसाहेबांनी प्रियाकडे पाहिलं.
तिच्या चेहऱ्यावर अपराधीपण असे भाव होते. त्यांनी मात्र वेगळाच अर्थ काढला त्याचा. विवेकच्या सोबत न येण्याने कदाचित तिला वाईट वाटलं असेल. आज महत्त्वाची मीटिंग होती त्याची त्याची म्हणून नाही येऊ शकला. पुढच्या वेळेला तो घे तोच घेऊन येईल हिला. हो हो, नक्की नक्की. त्यालासुद्धा अभिनंदन करायचं आहे की. डॉक्टर सुधांचा निरोप घेऊन त्या दोघीही आता निघाल्या. विवेकला यायला जमलं नाही तर किमान डॉक्टर काय म्हणाले यासाठी तरी फोन करायचा. हा मुलगा ना एकदा ऑफिसला गेला की ऑफिसचा होऊन जातो बघ. गाडीत बसल्यावर आजीसाहेब आता पुटपुटल्या. कदाचित प्रियाला वाईट नको वाटायला म्हणून त्या बोलत होत्या. प्रिया मात्र आता शांतपणेच आता सगळं काही ऐकत होती. सकाळपासून तिला मळमळ होत होती. आताही हॉस्पिटलमध्ये एकदा वॉशरूमला जाऊन आली. सकाळी आजीसाहेबांनी जबरदस्ती खायला दिलेलं सगळं उलटून पडलेलं. तीन चार वेळा उलट्या करूनही चेहराही निस्तेज झाला होता. कामात असतील ते म्हणून नसेल शक्य झालं. नाटक नीट ठे वाटवा वटवायचं होतं त्याने तसं स्पष्ट सांगितलेलं. अगं म्हणून काय झालं? आणि तू इथून पुढे जरा लगाम कसून ठेव त्याचा. बायको आहेस तू, हक्क आहे तुला. कुठला हक्क आणि कुठलं काय? बरं नाही वाटत आहे का बाळा? त्यांनी प्रेमाने तिच्या केसांवरून आता हात फिरवला. हलकी मळमळ होते. सुरुवातीला काही दिवस होतोय त्रास. घरी गेलो की आराम कर थोडा वेळ. त्या घरी आल्यावर आजीसाहेबांनी तिला ज्यूस आणि फळं खायला लावलीत. ती नाहीच म्हणत होती. नको आजीसाहेब, पुन्हा उलटून पडेल सगळं. अगं उलटीच्या भीतीने काही खाणार नाहीयेस का तू? आणखी दोन दिवस आपण असाच त्रास होत राहील. खाऊन घे बरं थोडंसं. आता त्यांनी तिला खायला लावलं. आबासाहेबांनी सुद्धा डॉक्टर काय म्हणाले, सगळं नीट आहे की नाही आता चौकशी केली. इकडे ऑफिसला आल्यावर विवेक पूर्णपणे बिझी झाला. साताऱ्याच्या जमिनीच्या कागदपत्रांच्या बरंच काम आता वकिलांसोबत त्याचे दोन तास गेले. त्यानंतर त्याच्या मागोमाग मीटिंग होत्या. पुढच्या आठवड्यात विराज येण्याच्या आधी त्याला सगळं सेट करून ठेवायचं होतं. सोबतच राजपूतांच्या हालचालींवर त्याची नजर होती. सर, आजीसाहेबांचा फोन आलेला तुमच्यासाठी. तुम्ही मीटिंगमध्ये बिझी होतात. ते मॅडम हॉस्पिटलमधून आपल्या त्यानंतर फोन केलेला. ठीक आहे, पुढची मीटिंग कुठली आहे? त्याने नमनच बोलणं ऐकून न ऐकल्यासारखं केलं. तसंही त्याला कुठे काय फरक पडत होता. नमनने त्याला पुढचं शेड्यूल सांगितलं. पुढची मीटिंग झाल्यावर विवेकने त्याच्या खास माणसाला आता भागवतला फोन लावला. बोला सर. सगळी मीटिंग नीट लावलेली आहे ना भागवत? हो सर, don't वरी, अगदी प्रूफसकट. गुड. संध्याकाळी फोन करून अपडेट करा मला. Yes sir. भागवतचा फोन ठेवून तो त्याच्या चेअरवर रेलून बसला. समोरच पेपरवेट गोल फिरवलं. मिस्टर राजपूत, तुमची धाव कुठपर्यंत आहे व्यवस्थित माहिती आहे ना मला. किती उखरण्याचा प्रयत्न केला तरीही तुमच्या हाती काहीच लागणार नाहीये. तो हसत स्वतःशीच आता म्हणाला. दुपारी जरा वेळ झोपल्यावर प्रियाला बरं वाटत होतं. तिला अजूनही नुपूरलाही भेटायला जायचं होतं. आजीसाहेब, मी जरा बाहेर जाऊन येते आता माझ्या मैत्रिणीला भेटायला. अगं किती अशक्तपणा दिसतोय चेहऱ्यावर, कशाला बाहेर जातेस? त्यापेक्षा तुझ्या मैत्रिणीलाच बोलव इथे. त्या तिला इकडे येणं शक्य होणार नाही. मी पटकन जाऊन येते एका तासाभरात. मी मिस्टर कारखानीसांना म्हणजेच विवेकला सांगितलं आहे, त्यांना ठाऊक आहे मी बाहेर जाणार आहे ते. बरं, पण लवकर ये. त्याची इच्छा नव्हती तुला बाहेर जाऊ द्यायची, पण अगदी बंदी तरी कशी घालणार? हो आजीसाहेब. तिने नुपूरला फोन करूनच आता भेटायचं ठिकाण सांगितलं. समोरच्याच वीस मिनिटात तिच्या ठिकाणी ती पोचली. ते कॅफे नुपूरच्या घराजवळच होतं. नुपूर तिच्या आधीच पोचलेली होती. प्रिया थोडी फास्ट चालत आत गेली. नुपूर बसलेली त्या टेबलजवळ तिने नुपूरला हाक मारली. पण नुपूर मात्र प्रियाचं हे रूप पाहून स्तब्ध झाली. साडी, हातात हिरवा चुडा, भांगेत कुंकू, गळ्यात मंगळसूत्र. काही क्षण तर ती फक्त भान हरपून प्रियाकडे पाहत होती. प्रिया, अगं काय झालंय हे सगळं? तू लग्न केलं कधी, कोणा कधी कोणाशी? नुपूरने धक्क्यातून सावरत एकामागून एक प्रश्न विचारले. मग प्रियाने कालपासूनच घडलेलं सगळं तिला थोडक्यात सांगितलं. रडत रडत तिने नुपूरला मिठी मारली. ती एकच तर होती तिची जीवाभावाची मैत्रीण. वेडी आहेस का प्रिया तू? असला मूर्खासारखं पाऊल उचलायला निघाली होतीस? ती आत्महत्या करायला गेलेली ऐकून नुपूरच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकली होती. ती सुद्धा प्रियावर खूप चिडली. काय करणार होती नुपूर मी? अगं दुसरा पर्याय नव्हता गं माझ्याकडे. हे प्रेग्नन्सीचं कळल्यावर आत्याने त्याचं नाव विचारलं. एकतर त्याचं नाव सांग, त्याच्यासोबत लग्न कर, नाहीतर मंगेशसोबत लग्न करण्याचा पर्याय दिला होता मला. त्यापेक्षा तर मरण परवडलं. नशीब त्या माणसाने पाहिलं आणि वाचवलं तुला. आत्याला काही माहिती आहे का याविषयी? हो, त्यासाठी तर मी त्यांची आयुष्यभर आभारी राहील. घरी कोणालाही काही माहीत नाही आणि त्यांना काही माहिती व्हायलाही नको. माझा त्या घराशी, त्या माणसांशी काहीही संबंध नाही आहे. इथून पुढे मी ठरवलं आहे, इथून पुढे फक्त आणि फक्त या बाळासाठी जगायचं. वाईट फक्त एकाच गोष्टीचं वाटतंय गं, की त्या भल्या माणसांना फसवते मी अगदी ठळठळीत. आता इतक्या वेळा इतक्या प्रेमळ आहेत ना आजी साहेब, काही तासांच्या भेटीतच लळा लावलाय मला. आणि बघ ना मी काय करते त्यांच्यासोबत. बोलताना प्रियाच्या डोळ्यातून पाणी आलं. तिने पाणी पुसलं. अगं खूप मोठा निर्णय आहे प्रिया हा. अगं खूप श्रीमंत माणसं आहेत ती. अशा वेळी म्हणजे मला तर कळतच नाही आहे मी काय बोलू या सगळ्यावर. आणि असं कोणाला तरी फसवणं, कोणाच्या भावनांशी खेळणं, I know it's not good. नुपूरने अस्वस्थपणे चेहऱ्यावर हात फिरवला. माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता गं. हे असं होणार आहे हे माहिती असतं तर मी कधीच तयार झाले नसते. पण आता काय करू, सगळ्या वाटा अंधारलेल्या वाटतात. मला तर वाटतं सध्या तू यावर काही विचार करू नये. विवेक कारखानीस म्हणजेच खूप मोठा माणूस आहे. त्याच्याशी खोटं बोलायला, त्याला धोका द्यायला जाशील तर त्याने जाणे तो काय करेल. काही दिवस वाट बघ, बोल त्याच्याशी, कदाचित तो स्वतःहून सगळं काही खरं सांगायला तयार होईल त्याच्या घरच्यांना. नुपूर प्रियाच्या हातावर हात ठेव तिला समजावत म्हणाली. तसंच करावं लागेल. बरं मला सांग, काही माहिती मिळाली त्याची? नाही अगं, मी स्वतः जाऊन चौकशी केली. एव्हाना रियाज दादाची सुद्धा मदत घेतली. त्याने बरेच कॉन्टॅक्ट्स असतात, पण काही उपयोग झाला नाही. ती माणसं म्हणत आहेत की तो पुन्हा तिकडे फिरकलाच नाही. नुपूरचं बोलणं ऐकून प्रिया आता निराश झाली. तिला वाटलं की काहीतरी कळेल त्याच्याबद्दल. आणि हे घे, तू मागे दिलेले माझ्याजवळ राहिलं. कदाचित याची कधी भविष्यात मदत होईल तुला त्याच्यापर्यंत पोचायला. नुपूरने तिच्या पर्समधून एक छोटं पाकिट काढून प्रियाला दिलं. Thanks Nupur, तू जी काही मदत करते आहेस ना माझ्यासाठी. कानाखाली आवाज काढेल thank you म्हणालीस तर. तुला कधीही गरज लागली ना तर मला आवाज देऊ शकतेस तू, कळलं? आणि जपून राहा, काळजी घे बरं स्वतःची. यातून नक्कीच काहीतरी मार्ग निघेल बघ. दोघींनी एकमेकांना मिठी मारून आता एकमेकींचा निरोप घेतला. गाडीत बसून प्रिया घरी जायला निघाली. आपला आयुष्याचा रस्ता तिने पक्का केलेला, पण तरीही एकदा त्याला भेटायचं होतं, जाब विचारायचा होता. इकडे प्रियाच्या मागावर विवेकने ठेवलेल्या त्याच्या माणसाने त्याला फोन करून ती त्याच्या मैत्रिणीला भेटायला गेल्याचं कळवलं. अर्थात तिने सकाळीच त्याला हे सांगितलं होतं, पण सध्या जोवर त्याचा प्लॅन पूर्णपणे तडीस जात नाही तो कोणावरही विश्वास ठेवणार नव्हता. मॅडम त्यांच्या मैत्रिणीला भेटायला गेल्या होत्या सांज सलोनी कॅफेमध्ये. आताच निघालेले आहेत तिथून घरी जायला. ओके बोलून त्याने फोन कट केला. मिस्टर राजपूत यांच्या ऑफिसमध्ये असताना त्यांना फोन वाजला. फोनवरचं नाव पाहून उत्साहाने त्याने फोन रिसीव्ह केला. Hello sir. हां बोल. विवेक कारखानीसांनी ज्या मुलीसोबत लग्न केलंय ती निवारा अनाथ आश्रमातील आहे. म्हणजेच लहानपणापासूनच तिथेच मोठी झालेली. चार वर्षाची असताना तिला कोणीतरी आश्रमात आणून सोडलं. सगळे रेकॉर्ड्स, डॉक्युमेंट्स आहेत इथे. I think तो खरं बोलतोय, समोरचा माणूस शांततेत म्हणाला.
तसं मिस्टर राजपूतांनी हातातला फोन जोरदार खाली आपटला. आपण जो विचार करतो विवेक कारखानीस त्याच्या दोन पावलं समोर चालत चालत चाल चालतो याचा त्यांना पुन्हा एकदा प्रत्यय आला. विवेक कारखानीस, तू कितीही प्रयत्न कर सत्य झाकायचा, पण काहीही झालं तरीही सुद्धा मी ते शोधून राहीलच. माझ्या मुलीच्या आयुष्यासोबत खेळून तुला सुखाने जगू देणार नाहीये मी, कधीच नाही. तुझ्या घरची सून, तुझी बायको माझी तान्याच होणार. जरा वाट बघावी लागेल, पण होईल तेच जे मला हवं आहे. यावेळी इतिहास पुन्हा घडणार नाही. रागात दात ओठ खात मिस्टर राजपूतांनी टेबल फोन करून आता त्यांच्या सेक्रेटरीला बोलवलं. यस सर. साटमला फोन करून सांग, पुढच्या दोन दिवसात ती मुलगी मला माझ्या डोळ्यासमोर उभी हवी आहे. आकाश पातळ एक कर म्हणावं, पण ती मुलगी सापडायलाच हवी. बस एकदा ती सापडली की विवेक कारखानीसला माझ्या पायाशी यावंच लागेल. सेक्रेटरीने साटमला फोन केला आणि स्पीकरवर टाकला. सर, मी सगळीकडे शोधत आहे, पण ती मुलगी त्यानंतर तिथे कधीच आली नाही असं म्हणणं आहे त्यांचं. इनफॅक्ट त्या दिवशी पण पहिल्यांदाच आली होती ती इथे. तुझी कारणं नको आहेत साटम मला. अठ्ठेचाळीस तासांचा वेळ आहे तुझ्याकडे. अठ्ठेचाळीस तासात ती मुलगी माझ्या डोळ्यांसमोर उभी हवी आहे. कपाळावरचा घाम पुसत साटमने फोन ठेवला. नुपूरला भेटून गाडीत बसल्यावर प्रिया विचार करत होती, कसं आणि कुठे शोधायचं त्याला हातात काहीच नसताना. कसं शोधणार होती ती त्याला? पण तरीही आयुष्यात एकदा समोरासमोर भेटून जाब विचारायचा होता. नुपूर म्हणाली तेही बरोबर होतं. सध्या तिचे हात दगडाखाली होते. तिचं स्वातंत्र्य तिने विवेककडे गहाण ठेवलेलं. कालपासून विवेकला तिने जेवढं काही ओळखलं तो काही साधासुधा माणूस नव्हता. त्याने स्पष्ट सांगितलेलं, जोपर्यंत ती त्या घरात आहे बाहेर कोणालाही भेटण्याचा प्रयत्न करायचा नाही. जो माणूस आपल्या आजी आजोबांना एवढ्या सहजासहजी फसवू शकतो तो आपल्यासोबत काहीही करू शकेल. महाधूर्त आणि स्वार्थी होता तो त्याच्या नजरेत. नुपूरला भेटून ती घरी आली तर आजीसाहेब आणि आबासाहेब चहा घेत बसलेले होते. ये बाळा, आलीस भेटून मैत्रिणीला? तिने मान डोलावली. अगं तुझ्या मित मैत्रिणींना इथे बोलावू शकतेस तू, तुझंच घर आहे हे. मग घरी तिचं जाणं आजीसाहेबांना पटलं नसलं तरी मग वाटलं कुटुंब नाही आहे तिला, तिची रक्तात रक्ताची माणसं नाही आहे, मग मैत्रिणीचं काय, तो तर तिचा परिवार. इच्छा झाली असेल भेटायची, ये बस इथे. आता कसं वाटतंय? आबासाहेबांनी खूप प्रेमाने विचारलं. काल डोळ्यात अंगार फुललेले आबासाहेब आज समोर एवढ्या प्रेमाने विचारपूस करणारे आबासाहेब एकच आहे.
आहे का? क्षणभर तिला प्रश्न पडला. ठीक ठीक वाटतंय, ती खाली मान घालूनच म्हणाली. हे बघ बेटा, काल जे झालं ते सगळं सगळं विसरून जा. इथून पुढे तूच या घरची सून आहेस आणि आम्ही मनापासून स्वीकारलंय हे नातं. खूप खुश आहोत आम्ही. तेव्हा मोकळेपणाने वाग, मनात कुठलेही किंतु परंतु न ठेवता. ते अगदी मनापासून बोलत होते. तिने मान वर करून हो म्हटलं. बरं मला सांग, सकाळचा चहा तू केलेला? हो, मस्त झालेला. नर्मदा, उद्यापासून सकाळचा चहा आम्ही प्रियाच्या हातचाच घेणार. सदूचा पत्ता कट. ते हसून म्हणाले. तसे आजीसाहेबांच्या चेहऱ्यावरही समाधानाचं हसू पसरलं. बाकी सगळं तर ठीक आहे, पण मला आश्चर्य वाटतंय तुझ्यासारख्या एवढ्या शांत गोड मुलीला हा तापट हेकेखोर आमचा नातू आवडलाच कसा? त्यांच्या प्रश्नावर काय उत्तर द्यावं म्हणून प्रिया गडबडली. तुम्ही पण ना, आता प्रियाच्या सहवासात सुधरेल तो. आजीसाहेब हसून म्हणाल्या. नाही सुधारला तर तू सुधारायचंच प्रिया, त्याला अगदी लगाम कसून ठेव त्याची. आणि नाही ऐकलं तर सरळ माझ्याकडे तक्रार करायला यायचं. आबासाहेब म्हणाले. तसं तिने जबरदस्ती हसू आणलं चेहऱ्यावर. खरंच किती चांगली माणसं आहेत ही. जी मुलगी या घरची खरी सून म्हणून येईल ती किती नशीबवान असेल, प्रियाने मनातच विचार केला. डॉक्टर म्हणाले सगळे ठीक आहे, पण तू जपायचं स्वतःला. आम्हाला आमची नात किंवा नातू जे काही असेल ते तुझ्यासारखं शांत हवं आहे. त्याच्या बापाची सावलीसुद्धा पडू देऊ नको त्याच्यावर, नाहीतर बंडखोर व्हायचा. एक आमचा मुलगा होता जो शब्द खाली पडू द्यायचा नाही आणि हा एक जो आहे आमच्या प्रत्येक शब्दाचा फुलू मारतो. आबासाहेब अगदी मनमोकळ्या गप्पा मारत होते तिच्यासोबत. काल त्यांच्याविषयी मनामध्ये असलेली भीती दूर झाली. हसून फक्त हो की नाही उत्तर देता का होईना तीही त्यांच्या गप्पांमध्ये सहभागी झाली होती. नंतर रूममध्ये येऊन तिने नुपूरने दिलेलं पाकिट कपाटात ठेवून दिलं. संध्याकाळची दिवावात केली. विवेक अजून घरी यायचाच होता. कधी येणार म्हणून आजीसाहेबांनी तिला फोनही करायला लावला, पण त्याचा नंबर नव्हता तिच्याकडे. फोन लागला नाही असंच सांगितलं तिने. तसंही दिवसभर उलट्याने ती परेशान झालेली. थोडंफार खाऊन लेटली तर डोळा लागला. रात्री विवेक खूप उशिरा घरी आला. तो रूममध्ये आला तर टेबलवर त्याला तिची डॉक्टर पडली फाईल दिसली. वॉशरूममधून उलट्यांचा आवाज येत होता. जरा वेळाने टॉवेलने चेहरा पुसत ती बाहेर आली तर समोर विवेक उभा. तिचा सम चेहरा मलूल निस्तेज वाटला त्याला. बरं वाटत नाहीये का हा प्रश्न विचारायची इच्छा झाली, पण ती झटकली त्याने. तिच्याकडे दुर्लक्ष करत तो चेंज करायला फ्रेश व्हायला निघून गेला.
तो परत येईस्तोवर ती बाहेर गॅलरीत उभी राहिली. बाहेरच्या थंड वाऱ्याने बरं वाटत होतं. तो आल्याची चाहूल लागताच तिने मागे वळून पाहिलं. ती तानियाचं काय, कुठल्याही कुठलीही मुलगी वेडी होईल त्याच्यासाठी. किमान याचा चेहरा पाहून क्षणभर तिच्या डोक्यात विचार चमकला. लिसन, हे काही डिटेल्स आहेत. तुझी आधीची ओळख कोणीही विचारली तर हेच सांगायचं. तुझ्या तोंडून दुसरं काही बाहेर पडायला नको. जवळजवळ धमकावून सांगितलं होतं त्याने, कारण तिच्या तोंडून निघालेली एकही वेगळी गोष्ट सत्य त्याच्या प्लॅनची वाट लावू शकत होतं. तिने होममध्ये मान हलवली. आणि हे डेबिट कार्ड, तसं तर हे सगळं दोन महिन्यात वाइंडअप करणार होतो, पण तुझ्या प्रेग्नन्सीबद्दल सांगितल्यामुळे आणखी काही महिने स्ट्रेच करावे लागेल हे नाटक. सो हे असू दे तुझ्याकडे. त्याच्या अशा ॲटिट्यूडमध्ये बोलण्याचा तिला रागच आला. नाटक त्याने रचलं, तिच्या प्रेग्नन्सीबद्दल त्याने सांगितलं आणि जसा काही तिचा दोष होता असं बोलतच होता तो. आता तुझ्या घरचे त्यांच्याशीही कॉन्टॅक्ट करायचा नाहीस तू, आणि त्याच्यासोबतही नाही. त्याच्यासोबत नाही याचा अर्थ त्याच्यामध्ये तिचा बॉयफ्रेंड होता. कॉन्टॅक्ट करायला घरी कोणी असायला हवं ना? अगदी व्यवस्थित ओळख सांगितली तुम्ही. अनाथच आहे मी. ती अनाथ आहे हे ऐकून वाईट वाटलं होतं त्याला. चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन हलकेसे बदलले होते. सॉरी, मला माहीत नव्हतं. आता चला, थोडी तरी माणुसकी आहे याच्यामध्ये. त्याची धूर्त कपटी इमेज अगदी चिमूटभर धूसर झाली असेल तिच्या नजरेत. तिला द्यायच्या त्या सूचना देऊन तो वळणार तोच तिने आवाज दिला, मिस्टर कारखानीस. आता यस, ॲक्च्युली आजीसाहेबांसोबत आणि आबासाहेबांसोबत हे जे नाटक आपण करतोय, म्हणजे त्यांच्याशी दरवेळी खोटं बोलताना खूप जड जातंय मला. त्यांना जेव्हा सत्य कळेल तेव्हा त्यांना खूप त्रास होईल. तिने मनातल्या मनातली सल त्याच्यासमोर बोलून दाखवली. कदाचित तो समजून घेईल, या गोष्टीची त्यालाही जाणीव होईल. जर नसेल तर. पण तिला तिच्या बोलण्यावर तो उपहासाने हसला. मग आजीसाहेब आणि आबासाहेबांना धक्का नको बसायला म्हणून आयुष्यभर इथेच राहायचा प्लॅन तर नाही ना तुझा? माझ्यासोबत डबल गेम महागात पडेल बघा. पुन्हा त्याच्या आवाजात धमकी होती. बस, आता मात्र तिचा पारा भडकला. आता तिने कुठल्या भावनेने त्याला सांगायचा प्रयत्न केला आणि त्याने कुठला अर्थ घेतला त्याचा. मिस्टर कारखानीस, तुम्ही विसरला असाल, पण हे प्रपोजल तुम्ही ठेवलं होतं माझ्यासमोर. अर्थात माझा नाईलाज म्हणून ते मी मान्य केलं, पण याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही माझ्या इंट इंटेन्शनवर डाऊट घ्याल. तुमच्याशीच काय, कोणाशीही कुठलेही गेम डबल गेम नाही खेळायचेत मला.
नशिबाने माझ्यासोबत जो डाव खेळला आहे त्याची परतफेड करता करता आयुष्य जाणार आहे माझं. तुमचे आजी आजोबा खरंच देव माणूस आहेत. त्यांच्याशी प्रत्येक वेळी खोटं बोलताना, हे नाटक करताना त्रास होतोय मला. हृदयावरचं ओझं वाढत जातंय. प्रत्येक क्षणी जाणवतं की फसवते मी त्यांना, आप म्हणून बोलले मी हे. बाकी तुमच्या घरात राहून आयुष्यभर तुमच्या बायकोचं नाटक करायला मला काडीचाही इंटरेस्ट नाही आहे. तुम्ही स्वतःहून म्हटलं तरी थांबणार नाही आहे मी इथे. आता तीही सहज बोलून गेली. एका श्वासात मनातलं भडाभडा बोलून गेली होती ती, पण तो मात्र तिच्याकडे पाहतच राहिला होता. काल भेटली तेव्हापासून पहिल्यांदा एवढं सगळं एकसाथ बोलली असेल ती. आधीच उलट्या करून थकलेली, दमलेली ती एका श्वासात एवढं बोलून ऊर भरून आला होता. जोराजोराने श्वास घेत होती. दुसरीकडे नजर वळवून पाहत राहिली. तो मात्र पुतळ्यासारखा मख्ख उभा होता तिथे. आता त्याला सुद्धा प्रियाच्या वागण्याचा धक्काच बसला होता. तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.